नमस्कार, मी वर्षा शिवाजीराव देवसरकर, बहुजन मुक्ती पार्टी, हिंगोली लोकसभा 15 आणि मतदार माता भगिनींना आवाहन करते की आम्ही बॉन्ड पेपरवर आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे जाहीरनामा दिलेला आहे. त्यांनी मतदार जागृत आणि सुसंवाद मतदारांनी आम्हाला मतदान केलं पाहिजे, एवढं आवाहन करते मी.
निशाणी?
निशाणी खाट, बाज, खटिया.
नमस्कार, मी विद्वान केवटे, भारतीय युवा मोर्चा राष्ट्रीय महासचिव. मी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा स्थानिक रहिवासी आहे आणि संघटन भारतातील 31 राज्य, 64 जिल्हे, 5500 तालुक्यांमध्ये सद्यस्थितीत कार्यरत आहे. आम्ही हिंगोली लोकसभा मतदार 15मध्ये माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर, बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत उमेदवार, यांना आमचं जाहीर समर्थन आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. आणि हे जाहीर समर्थन करण्याचं एकमेव कारण म्हणजे मॅडम विद्यार्थी, युवा, बेरोजगार, महिला, कर्मचारी, उद्योजक, शेतकरी यांचे जे संवैधानिक हक्क अधिकारांचे मुद्दे आहेत ते मुद्दे मॅडम बॉन्ड पेपरवरती लिहून देत आहेत. आणि रणांगणामध्ये प्रस्थापित धनदांडग्या आणि धनशक्ती असलेल्या पार्ट्या असताना एकमेव बहुजन मुक्ती पार्टीच्या ह्या उमेदवार अशा आहेत जे मुद्दे बॉन्ड पेपरवर लिहून देण्याची हिंमत आहेत. याचा इमानदार पार्टी आणि इमानदार उमेदवार आम्हाला हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव आज दिसतोय, त्या म्हणजे माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडम. म्हणून आम्ही भारतीय युवा मोर्चा माध्यमातून, इकडे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून, तिकडे छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही या सामाजिक संघटनांद्वारे मॅडमला या लोकसभा मतदारसंघामध्ये आमचं संघटनात्मक शक्तीने, पूर्ण ताकदीने जाहीर समर्थन व्यक्त करत आहोत. कारण madam SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, Maratha, SBC, MBC आणि मायनॉरिटीचे जे संवैधानिक हक्क अधिकारांचे मुद्दे आहेत ते बॉन्ड पेपरवर यांचं घोषणापत्र त्या लिहून देत आहेत. भारतातून आज जी आहे शिक्षणाची जी परिस्थिती आहे, विदेशामध्ये शिकायला पैसा नाही आहे. विदेशात काय, भारतात शिकायचं असेल, डॉक्टर इंजिनियर बनायचं असेल तर शेतकरी मायबापाला आज इंजिनियर डॉक्टर करण्यासाठी 4-4 लाख रुपये खाजगी ट्युशनची फीस द्यायला पैसा नाही आहे. मग स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली असताना आज शेतकरी मायबाप आपल्या मुला मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनवू शकत नाही. ही परिस्थिती 75 वर्षात प्रस्थापित पार्ट्यांनी इथल्या मतदारावर आणलेली आहे. ही परिस्थिती जर नष्ट करायची असेल तर आम्हाला इमानदार उमेदवार, इमानदार पार्टीला आम्हाला सुजग मतदार बंधू भगिनींनी बघून या इमानदार लोकांना आणि इमानदार पार्टीला आणि इमानदार उमेदवाराला आम्ही निवडून दिलं पाहिजे. हा लढा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे आणि जनशक्ती ही इमानदारीने बॉन्ड पेपरवर आपला जाहीरनामा लिहून देणारी एकमेव भारतातली आणि या हिंगोली लोकसभा मतदारसंघामधली पार्टी आहे. त्या पार्टीला आम्ही निवडून आणण्याचा आणि आमचं जाहीर समर्थन देण्याचा या ठिकाणी खुलासा करीत आहोत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये आमचं भारतीय युवा मोर्चाचं नेटवर्क आहे. या उमरखेडचा मी रहिवासी आहे. उमरखेडमध्ये सुद्धा 100 ते 120 गावांमध्ये आमचं नेटवर्क आहे आणि ह्या नेटवर्कच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आम्ही या निवडणुकीमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत उमेदवार माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडम यांची निवडणूक निशाणी जी बाज आहे, खाट आहे, चारपाई आहे, या निवडणूक निशाणीला आणि मॅडमला आम्ही जाहीर समर्थन करत आहोत. हेच मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक युवा नेतृत्व म्हणून तमाम युवकांना आवाहन करीत आहे की आपल्या सगळ्या समस्या बॉन्ड पेपरवर सोडवतो असं लिहून देणाऱ्या एकमेव उमेदवार आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा आपल्या 1300-1400 ग्राम मेंदूचा युवकांनो, बेरोजगारांनो, विद्यार्थ्यांनो, शेतकऱ्यांनो, मायबाप बंधू भगिनींनो, तुम्ही सुद्धा सजग वृत्तीने विचार करून माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडमच्या त्या बाज या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सुद्धा त्यांना निवडून द्यावं ही तुम्हाला विनंती आणि आव्हान करतो आणि आमचं पुनश्च एकदा जाहीर समर्थन व्यक्त करतो. धन्यवाद. जय संविधान.
बहुजन मुक्ती पार्टी हे इमानदार नेतृत्वांना समोर केल्या जाते.
तिथं आहे. सागरला ये ना.
ए सागर.
ते धरून उभं राहा.
सागर ये पुन्हा दे सरबत.
मोबाईल घ्या. द्या तुम्ही.
बोलून जाऊ का?